आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करताना मला अभिमान तर वाटतोच, पण प्रचंड आनंदही झालाय. आणि माझ्या आनंदाचं कारण जाणून घ्यायचं असेल तर इथे बसलेल्या प्रत्येक स्त्रीला विचारा की तुमच्या माहेरचं माणूस तुमच्याकडे आल्यावर तुम्हाला काय वाटतं. तेच मला वाटतंय, कारण मी सातारची आणि एकनाथजी सुद्धा सातारचे. आमचं नातं गाववाल्यांचं, भावाच्या लाडक्या बहिणीचं. एकनाथ संभाजी शिंदे, पांढरे शुभ्र कपडे, डोक्यात कितीही विचारांचं काहूर माजलं असलं तरी त्याचा ठांगपत्ता लागणार नाही असा शांत चेहरा. महाराष्ट्राचं राजकारण क्षणार्धात पलटून टाकेल अशी कुशाग्र बुद्धी. आणि आपण कुठून सुरुवात केली याचा कणभरही फरक पडू न देता आपलं ध्येय काय आहे ते साध्य करण्याची असणारी धमक, असं अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्याला आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभलंय. त्यांच्या प्रवासाचा फक्त विचार करून पहा, अशक्य वाटणारी गोष्ट, पण राजधानी सातारा पाणी पिलेला माणूस आहे हा. छत्रपती शिवरायांचा वारसा लाभल्यावर आमच्यासारख्या सातारकरांना नामुमकिन कुछ भी नाही. सरांचा जन्म 9 फेब्रुवारी 1964 मध्ये साताऱ्यातील नरे गावात झाला. नंतर मात्र ते अस्सल ठाणेकर बनले. माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माननीय आनंद दिघे यांच्या विचारांशी प्रभावित झालेला हा तरुण हळूहळू समाजकार्यात भाग घेऊ लागला. दिघे साहेबांनी या तरुणामधली चमक आणि धमक ओळखून त्यांना आपल्याबरोबर सामील करून घेतलं. 1984 साली त्यांना ठाण्याच्या किसननगर शाखेचं शाखा प्रमुख पद देण्यात आलं आणि त्यानंतर आपल्यावर टाकलेली प्रत्येक जबाबदारी लीलया पेलत 2022 साली या माणसाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. 1984 शाखा प्रमुख, 1997 नगरसेवक, 2004 आमदार, 2014 विरोधी पक्ष नेता आणि 2022 महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. असा हा प्रेरणादायी प्रवास. व्यवसाय कोणताही असो, तो प्रामाणिकपणे कोणतीही लाज न बाळगता करावा ही त्यांची कायम शिकवण. परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण अर्धवट सोडावे लागले, परंतु अलीकडेच त्यांनी आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं.
1984 मध्ये सुरू झालेली त्यांचा हा प्रवास एक एक पायरी करत पुढे चालूच आहे. 2022च्या जूनमध्ये जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा बुद्धिमत्तेच्या जोरावर सामान्य घरातील मुलगा काय साध्य करू शकतो याचं उदाहरणच त्यांनी जगासमोर मांडलं. खरोखर भारावून जावं आणि प्रेरित व्हावं असं हे व्यक्तिमत्व. स्वागत करूया कुशाग्र बुद्धी आणि दृढनिश्चयी स्वभाव असणाऱ्या आणि स्वतःच्या मताशी प्रामाणिक राहणाऱ्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं. बसून घ्या प्लीज.